हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला, आज मॉर्निंग 7:45 वाजल्यात. आम्ही चाललो रानात. शुभ्रा, इकडं बघ, हाय म्हण. पप्पा कुठे गेला बाई? पप्पा, आम्ही चाललो रानात, तुला यायचं का? हम्म? काल मोबाईल राहिला होता म्हणून आज ध्यान करून शुभ्रा आताशी उठली. हो, ये ये मध्ये हो हो हो. हाय मन. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आमची सकाळ झाली. चला तर आवरून झालं सगळं. आता जायचंय आम्हाला बाजरी ज्वारी काढाय. बाजरी नाही, लक्षातच येत नाही ज्वारी बाजरीचं फरक पटकन. चहा ठेवला छान असा झाडून. स्वयंपाक आता आज आईंकडे. झाडून केले, भांडी तर रात्रीच घासून ठेवली होती, सकाळ उरकत नाही म्हणून होता. चहा पिलो आम्ही, चहा बटर बिस्किट नाश्ता केला थोडा थोडा. आणि आता चाललो, शुभ्रा चाललो आम्ही. आईंचं चाललंय चहा का प्यायचा आहे. बादल्या धुवायचं खंगळायचं चाललंय आईंचं. स्वच्छ बादल्या धुवून मग नंतर ना न्यायचं. तुम्हाला रानातलं पण वातावरण दाखवते मस्त असं. आपणच्या चालल्या धारा काढायच्या. चल या. खोकू नको बाबू, खोकला सर्दी लग्नावरून आल्यापासून जाम झाल्यात सगळी. सर्दी खोकला, तिथलं पाणी शुभ्राला तर पाजलं नव्हतं. धारा काढते काय? चुचू चिमणी, चुचू चुमणी. इकडून असं क्लिअर दिसतो दिवस. हो का कुठं आला, तिथं आलाय. आता 12 वाजतो तर दिवसभराचं काम होतं असं सकाळ सकाळ जाऊन केले, ऊन वगैरे लागत नाही. मग बायका येऊन खुडून जातील ज्वारी. उपटायला उरकत नाही त्यांना, थोड्या वयस्कर आहेत त्याच्यामुळं. हे शुभ्रा, शुभ्रा हाय म्हण की. हाय सगळ्यांना, बाय बाय कर ग, बाय बाय कर की. झोपीत बाय बाय कर की. खोकला चांगला चालाय, औषधं पाजल्यात रात्री. आता पिशवी भरायची, अजून पाण्याची बॉटल. खोकू नको बाबू. हो बाळाला ही करायचं का? <laughs> नाकाला काय लागले? <laughs> हसतंय. काय लागलं ग नाकाला? चल बाटली भरू आपण, उतर. ते आहे ती बाटली भरायची घरात नेलेली. चला बाटली भरून झाली. एवढी बाटली आपण ती 10 वाजता येत्यात. छोटी नाही बाळा, गहू नाही कुठे गेली काय माहिती.
सोप्या चला घेतलं खायचं, पाण्याची बाटली. चला केलं गोळा एक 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 सामान. जर्किंग ह्यांचं राहिले तरी अजून, टोपी पिशवीत भरायचं चाललंय. जर्किंग घातलं, गाडीवर लय वार लागते सकाळ सकाळ गार. चावी काय तिला पिशवी भरलं की तिला कळतं कुठं तर चालल्यात. होय आ घेते. चला आता असू द्या, बाय काढतो रानातला थोडा व्हिडिओ आणि सोडतो तुम्हाला, टाकतो. चला लय गरम झालं, लय उकडलं झालं. 2-3 पाता काढून झाले आमच्या आणि आता आम्ही चाललो घरी. तुम्ही म्हणसाल तर सकाळी लवकर आलतो आम्ही, 8, 7:30, 7:45च्या दरम्यान. आता वाजलेत 11, 11:30 वाजले असेल. घरी जायचं, घरचं आवरायचं काम वगैरे शुभ्राचं, आणि मग नंतर ना जायचंय फिरायला जायचंय आज अजून. तेवढं काढायचं झालं, काढलं छान असं. आता आहे तर बाया आप्पा तर का तिकडं काढू लागतं ते काढते ते तेवढं राहिलं या एक पातीचा सुमार, म्हणजे एका पाती एवढं राहिलं तर आम्ही सकाळी येऊन काढून जाऊ. खुडायचं, खुडून कणसं सगळी गोळा करायचे, कारण की तर म्हणलं व्हिडिओ काढावं छान असा. भुका लागल्या आता, सकाळ नाश्ता करून आलतो. नाश्ता म्हणजे काय, चहा आणि बिस्किट. आली का रेल्वे? आली का? विमान वाजले की असं वाटतं रेल्वे आली का. रेल्वे का इथं रेल्वेचा रूळ आहे आणि इथं व्हिडिओ मग छान येतात इंस्टावर वगैरे काढायला मस्तपैकी. राना शेजारी रेल्वे जाताना मग भारी वाटतं व्हिडिओ ही काढायला. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कुणाकुणाच्यात अशी सगळ्यात बेकार काम म्हणजे ज्वारी काढायचे बरं का. हो का हाताला काय झाले, फोड येऊन फुटायला लागले ते. तर तरी हँड ग्लोव्ज वगैरे आहेत, तुम्हाला तर माहिती आहे, घालतो आम्ही हँड ग्लोव्ज तसलं सुती. कापलेलं कसं झाले, बरं झालं पण लगेच. आप्पांचं त्यांचं काहीतरी चाललंय बोलायचं. त्यांचं म्हणणं होतं तेवढं काढू लागावं, पण आता आम्हाला लय भुका लागल्या तर लय कटाळा आला. आम्ही 3-4 पात्यापेक्षा जास्त काढले. चला तर आता वाजले ते 11:30, 11:30 11:45 झाले ते. उन्हाचं काय सांगायचं. चला तर सकाळी लवकर आल्यामुळं फार भोंड आल्यागत झालंय, लय कटाळा आलाय, हात ना हात दुखायला लागले, बोटं ना बोटं. ज्वारी काढायचं अवघड काम आहे सगळ्यात. म्हणजे आजपर्यंत मी एवढी कामं केली, काय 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 असतील, पण सगळ्यात आणि सगळ्यात बेकार काम म्हणजे ज्वारी काढणं. कोणी काढली असेल ना तर मला कमेंट करून सांगा, कारण की ज्वारीचा बुडका न बुडका उपटायचा असतो. आणि ज्वारी आता अगोदर लोक पाणी देत नसायची, मग भसा भसा उपटायचे ज्वाऱ्या, पण आता एक दोन तरी पाणी द्यावं लागतं आणि पाणी दिल्यावर उपटायचंच उरकत नाही, पोटात नुसतं गोळा येतो उपटून उपटून. पण तरी उरकायचं कवा म्हणून काल आज 2 दिवस आलो. परवा दिवशी पण येऊन खुडून एक अवजार भरून नेलं, तुम्हाला तर माहिती आहे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि आता जातो घरी जेवण वगैरे करून उरकून मग परत ना जायचे. तर बाय सगळ्यांना.